नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra T V न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
श्री स्वराज प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून समाजहितासाठी वर्षभरामध्ये अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात व गेल्या दोन वर्षांपासून सर्वात श्रेष्ठ दान म्हणजे रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. याही वर्षी या प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष नरेश सकपाळ यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सेक्टर पाच कोपरखैरणे येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आयोजक प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष मितेश बाबूराव कदम व प्रतिष्ठानचे सर्वच पदाधिकारी यांच्या अथक प्रयत्नातून अनेक तरुणांनी दिवसभरामध्ये मोठ्या प्रमाणात रक्तदान केले. रक्तदानाच्या माध्यमातून अनेक नागरिकांना जीवनदान मिळते, म्हणून रक्तदान सर्वात श्रेष्ठ दान मानले जाते. नरेश सकपाळ हे वेगवेगळ्या उपक्रमातून लहानांपासून ते थोरांपर्यंत नेहमीच समाजसेवा करत असतात. कोरोना काळातही त्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या प्रभागातील नागरिकांसाठी खूप परिश्रम घेऊन त्यांना मदतीचा हात दिला. अनेक तरुणांचे चाहते म्हणून त्यांची ओळख या प्रभागामध्ये आहे. स्थानिक नागरिक यांनी त्यांच्या या सामाजिक उपक्रमाबद्दल तोंड भरून कौतुक करत भावी नगरसेवक म्हणून त्यांना शुभेच्छा दिल्या. ब्युरो रिपोर्ट, सवाल महाराष्ट्राचा.
खरोखर मला अभिमान वाटतोय की अ, मी अ, गेले दोन वर्ष झाले रक्तदान शिबिरचा कार्यक्रम भरवतोय. गेल्या वर्षी देखील मी अ, माझ्या वाढदिवसानिमित्त अ, रक्तदान शिबिरचा कार्यक्रम भरवलेला आहे, आयोजन केलेलं. त्यावेळी सगळ्यांनी आपले जे जे मित्रपरिवार आहे किंवा इकडचे रहिवासी आहेत, स्थानिक रहिवासी आहेत, आज अ, मोरे काका झाले, सकपाळ काका झाले, सगळ्यांनी आज म्हणजे त्यावेळी पण तेवढ्याच उत्स्फूर्तपणे मला सपोर्ट केलेला, आता पण करतायत. आणि त्यावेळी आपण दोनशे बावीस, गेल्या वर्षी आपण दोनशे बावीस रक्तदान रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं. यावर्षी असा संकल्प आहे कमीत कमी तीनशे जणांचं रक्तदान तरी केलं पाहिजे. रक्तदान का करावं याच्या मागचं कारण आहे, वाढदिवसानिमित्त रक्तदान ठेवलं आपण, त्याचं कारण आहे कारण की आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये रक्ताची एवढी गरज भासते की नॅशनल लेवलला पण सांगितलेलं की रक्त कमी आहे, रक्तपुरवठा कमी आहे, रक्तदात्यांनी रक्तदान करावं, ही संकल्पना लक्षात ठेवली आहे. आणि म्हणून वाढदिवसानिमित्त आपण विचार केला की आज कुठेतरी आज ब्लड कमी आहे, हॉस्पिटल्समध्ये वगैरे. म्हणून आपण आज रक्तदान शिबिरचं आयोजन केलंय. बघूया, गेल्या वर्षी दोनशे बावीस केलंय, ह्या वर्षी संकल्प थोडासा जास्त आहे आणि गेल्या टायमाला आपण दोनशे बावीस रक्तदान करून सद्गुरू अं, काय सद- सद्गुरू चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत आपण हे भरवतोय. दोनशे बावीस गेल्या वर्षी केलेले, त्याच्यामध्ये आपण एकशे एकोणपन्नास जणांना आपण फ्री ऑफ कॉस्ट, एकही रुपये न घेता त्यांना आपण रक्त पुरवलेलं आहे. आता देखील आमचा तोच आहे की इथे ज्यांना गरजू आहेत, ज्यांना रक्ताची खरोखरच गरज आहे, त्यांना रक्त पोचलं पाहिजे, हाच आमचा ध्यास आहे आणि ह्याच्यामुळेच आम्ही आज रक्तदान शिबिर भरवलेलं आहे. पाहूया, आता सकाळपासून तर चांगला रिस्पॉन्स आहे, मोठी मोठी मंडळी आले आहेत मदतीला, तर अं, रक्तदान शिबिर होईलच.
नमस्कार, मी मितेश राऊत, कार्याध्यक्ष, श्री स्वराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य. आमच्या मंडळाच्या संस्थापक अध्यक्ष श्री नरेश सकपाळ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दरवर्षी काही ना काही सामाजिक कार्यक्रम राबवत असतो. त्यामध्ये आज श्री स्वराज्य प्रतिष्ठान मार्फत रक्तदान शिबिर दोन हजार चोवीस वर्ष दुसरे यावर्षी आम्ही अठरा ऑगस्ट रोजी आयोजित केलेले आहे. तसेच गेल्या वर्षी आम्ही रक्तदान केले होते. त्यामध्ये रक्तदानामध्ये आम्ही दोनशे बावीस हा रक्तदानाचा आकडा पार केला होता. दोनशे बावीस अगेन्स्ट आम्ही एकशे एकोणपन्नास रक्ताच्या बाटल्या निशुल्क पद्धतीने आपल्या जे मित्र गरजू आहेत त्यांना आपण देण्यात आल्या होत्या. तर यावर्षी आम्हाला रक्तदानाचा भरघोस असा प्रतिसाद मिळत आहे. स्थानिक रहिवासी असतील, मित्र पण परिवार असतील, नरेश दादांचे सगळे मित्र परिवार असतील, यांच्या मार्फत आपल्याला भरघोस असा प्रतिसाद मिळत आहे. तसेच मी सगळ्यांना एवढंच विनंती करू शकतो की दरवर्षी असाच तुमचा प्रतिसाद आणि असेच तुमचे सर्व पाठिंबा आम्हाला असावा, कारण यामार्फत आम्ही चांगले करू, सामाजिक कार्यामध्ये अजून पुढे जाऊ. तसेच नरेशांच्या मार्गदर्शनाखाली उप- विविध मंडळामार्फत आम्ही विविध उपक्रम राबवले जातात. अशीच त्यांची आम्हाला साथ असू द्या.
स्वराज्याच्या प्रतिष्ठानच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो की दरवर्षी नरेशदादा सपकाळाच्या वाढदिवसानिमित्त हे रक्तदान शिबिर ठेवतात आणि रक्तदान शिबिर म्हणजे सर्व श्रेष्ठ दान आहे आणि रक्त दिल्यानंतर आपल्याला सुद्धा रक्त दिल्यानंतर रक्त शुद्ध होतं हे सर्वांना माहीत आहे. तरी रक्तदान अं, आणि नरेशदादांना मी शुभेच्छा देतो की असंच काम चालू ठेवावं.
अतिशय चांगला कार्यक्रम आहे आणि अति रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, कारण रक्त हे सर्वसामान्य जनतेला, सर्वसामान्य म- माणसाला रक्त रक्ताची गरज असते. सध्या आपल्या अ, महाराष्ट्रात भरपूर अशा लॅब आहेत, त्यांच्यात रक्त रक्त प- पुरव- पुरवठा कमी असल्या कारणाने रक्तदान केल्याने आपल्या अ, लॅबमध्ये, आपल्या हॉस्पिटलमध्ये रक्तदानाचा उपलब्धी जास्त होऊन गोरगरीब जनतेला, आपल्या महाराष्ट्रातील ग- ग्रामीण भागातील, श- श- शहरातील लो- जनतेला त्याचा लाभ होईल. यासाठी स्वराज्य प्रतिष्ठानचे मी धन्यवाद मानतो की त्यांनी हा चांगल्या प्रकारे र- आपल्या रक्तदानचं शिबिर भरवलं आहे. तरी स्व- सर्व स्वराज्य म- प्रतिष्ठानच्या कार्यकर्ते मंडळी तसेच नरेश सकपाळ यांना मी धन्यवाद देतो की असेच प्रत्येक वर्षी अ, रक्तदानाचे कार्यक्रम आयोजित करून रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित करून यांच्या पाठीशी आम्ही असे सदैव उभे राहून असे चांगले चांगले उपक्रम यांच्या हातून घडवून आणू असे मी ग्वाही देतो.
स्वराज्य प्रतिष्ठानच्या मार्फत रक्तदान शिबिर हे दरवर्षी यांच्या वाढदिवसानिमित्त करतात. हा एक चांगला उपक्रम आहे आणि त्याच्यासाठी आम्ही कोपरखैरण्याचे रहिवासी म्हणून नेहमी यांच्यासोबत असतो. आणि आज सुद्धा हे रक्तदान शिबिर वगैरे केले तर पूर्ण अ, प- डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार की प- प्रत्येकाचा रक्तगट कोणता आहे, नाही तर काय आहे, वजन वगैरे चेक करून सगळ्यांना प्रॉपर विचारूनच अ, त- पुढे रक्तदान केलं जातं. हे खूप अशी चांगली गोष्ट आहे आणि रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान आहे.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.